देवणी पोलिसांची मोठी कामगिरी, 6,10,000 रुपयांचा 61 किलो गांजाच्या झाडांसह दोन जण ताब्यात. देवणी पोलीस ठाणे अंतर्गत येत असलेल्या तोगरी शिवारात एका शेतातून 6,10,000 रुपयांची लागवड करण्यात आलेला गांजा जप्त करण्यात आलाय. याबाबत थोडक्यात असे की, लातूर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी सबंध जिल्ह्यात अवैध धंद्यांवर जोरदार कारवाई करण्यात येत असल्याने त्या अवैध धंद्यांच्या कारवाईसाठी देवणी पोलिसांनी पथक नेमून दिनांक 19/5/2025 रोजी उदगीर तालुक्यातील तोगरी हे गाव देवणी ठाण्याअंतर्गत येत असून तोगरी शेत शिवारात गांजाची लागवड होत असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. त्या आधारे पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात देवणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक डोके यांच्या नेतृत्वातील पथकाने तोगरी शिवारातील गंगाराम हाकू चव्हाण यांच्या शेतात छापा टाकून गांजाची 61 किलो वजनाची 28 झाडे जप्त केली आहेत. या प्रकरणी पोलीस ठाणे देवणी येथे सदर प्रकरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून शेतमालक गंगाराम हाकू चव्हाण, संतोष गंगाराम चव्हाण, दोघे राहणार तोगरी, तालुका उदगीर, जिल्हा लातूर यांना अटक करण्यात आली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक वरांडे हे करीत आहेत. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पोलीस ठाणे देवणी सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिकराव डोके यांच्या नेतृत्वात सहभागी अधिकारी अंमलदार सहाय्यक पोलीस निरीक्षक डोके, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद गौंड, पोलीस उपनिरीक्षक वरांडे, पोलीस उपनिरीक्षक डंपडवाड, पोलीस अंमलदार कोंडा मंगले, कलवले, डोईजोडे, कुरे, षटकार, बिरादार यांनी केली आहे. सदर प्रकरणाच्या अवैध धंदा करणाऱ्या गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांचे धाबे दणाणले असून देवणी पोलीस स्टेशनला कर्तव्यदक्ष म्हणून रुजू झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक डोके यांनी संबंधित तालुक्यात कायदा व सुव्यवस्था बाधित ठेवलेला आहे.